तर हे मळे माशांचं जाळ आहे आणि याच्यामध्ये ना मोठे मोठे कोळस पण आहेत. मित्रांनो का पप्पांनी सुरुवात केली जाळ काढायला आता.
शिंगटे बिंगटे गेलं काय लय गाणं हो पण.
हो, आपल्याला याच्यामध्ये टाकायचंय. आपण तेल टाकलं होतं त्याच्यामध्ये मस्त. ए काय झालं? नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो साडेपाच झाले आता आणि आपण आलोय नदीवरती मासे पकडायला. तर मित्रांनो बराच टाईम झाला आपण दुपारी येणार होतो मासे पकडायला, पण ऊन खाली गेल्यावरती म्हणतात जास्त मासे भेटतात, त्याच्यामुळे आजही ना आपण ऊन खाली झाल्यावरती मासे पकडायला आलोय. आणि हो का मस्त आता सगळीकडे सावली आणि आपल्याला मागं कडा दिसतोय, या कड्याखालीच आपल्याला जाळ टाकायचंय इथे समोर. आणि आपल्यासोबत जबरदस्त गँग आहे मित्रांनो, तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पुढे बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मटण खायला चाललंय मटण.
हो का आता सुरुवात केली पप्पांनी जाळ टाकायला. तर हे मळे माशांचं जाळ आहे आणि याच्यामध्ये ना मोठे मोठे कोळस पण आहेत. ते कोळस माशांचं जाळं पण टाकायचे आपल्याला, पण आधी आपल्याला मळे माशांचं जाळं टाकून घ्यायचं. आणि आता ऊन सगळं खाली गेले म्हणजे, आणि आता मासे बाहेर येतात की नाही बघूयात.
गेला बेस्ट मस्त झाला. अजून टाकून तो जा उठायचं का बरोबर गुतलोय
थंड आहे का बाबा पाणी?
खालून जाऊ.
हा त्या दोरीच्या खालून घ्या. आणि यात लोळ्याला आहेत बरं का.
गुतला असेल ते आमच्या बाळ्याने नेलता एक दिवस तर चांगली
हा जास्त गुतले आहोत. चला मित्रांनो, आपण जाळ टाकून झाले, आता आपण थोड्या टायमात जाळ काढून घेऊयात. आणि हे पाणी ना वाहत नाही, डायरेक्ट आठ आटोक्यात आहे पाणी, म्हणजे इथे मोटर लावून आहे ना पाणी कमी झाले. आणि याच्यामध्ये जबरदस्त मासे आहेत मित्रांनो. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. तर आपण आता पंधरा वीस मिनिटांनी जाळं काढून घेऊयात. आणि हो का आपण दोन मळे माशांची जाळं आणली होती, पप्पांनी एक काढले, सगळ्यात पहिल्यांदा टाकलं होतं आपण. त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही मी, कारण का मी एकच जाळ्याचा व्हिडिओ बनवला होता, कारण का खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि त्याच्यामुळे आपण एकाच जाळ्याचा व्हिडिओ बनवणार आहे. आणि हो का आपली मंडळी मागे खेकडे उचकायला लागली आणि खेकडे पकडले बघा उकरून. आणि त्याच्यावरती ना खेकड्याच्या का फुटून गेले त्या खेकडे. तर चला मित्रांनो, का पप्पांनी सुरुवात केली जाळ काढायला.
वायर
आता
वायर घर नेले का काय? वायर घर नेले तो.
बघूया आपल्या जाळ्यामध्ये किती मासे गुंतले ते. बराच टाइम झाला, पंधरा वीस मिनिटं झाला आपण जाळा टाकलं हे.
आम्ही कसं काय करतो? निघाल बरं का? निघाल मला.
पाहू द्या बाबा केवढे.
हा, हे असं मासे झाले ते.
हम्म, मस्त आहे, मोठे. असंच पाहिलं होतं ना तू सकाळी? माशांपेक्षा जास्त पाला
चालेल, इकडे मारतो.
हा ना,
ते शिंगट्या गुतलं ते गेलं काय माहिती.
परत गुतलत ना पण बाबा मासा.
गुतलं तरी पण काही ते शिंगट्या गुतल्याला गेलं काय माहिती.
थांबा,
पूर्ण
पडला बघ ते घे मासा.
बघ ये, ये, मला गे रे.
हो शिंगट्या एवढे खडशी
शिंगट्या बघ ना केवढे खडशी ते.
जबरदस्त.
हम्म. लय गाणं आहे हो पण.
थांबा जरा. जबरदस्त साईजचे मासे गुतले का नाही
हे
खडशी. पाला पण लय गुतल्या होती यात.
असं निघणारच नाही.
धर बरं बा ते.
बरोबर दोन्ही करायचं.
हा दोन्ही धर ते.
इथं आहे ना चांगलं.
पूर्ण हातारले निघाला असतो जा टाकला.
तसं नाही निघत.
नाही नाही तसं नाही.
जाळं टाकलं होतं, आपल्याला भेटलेले मासे, एवढे मासे भेटले. माशाला काहीतरी जखम झाली, त्या रक्त यायला लागले. आणि हे बारीकच मळे मासे आणि हे म्हशीर, जे आपण खडशी असते ना, आपण फिशिंगला गेल्यावरती पकडतोय मोठे मोठे, त्याचं पिल्लू आहे बघा इकडे वरती आले ते. आणि सगळी मळे मासे आहेत. अजून आपण दोन तीन वेळा जाळ टाकणार आहे आणि लास्टला तुम्हाला दाखवतो मासे किती पकडतोय आपण. जबरदस्त गुतलं का? जबरदस्त जबरदस्त का काय? हो हो हो, खरोखर लय गुतलं, मळे बिळे
हे बघ ना इकडे सफेद दाखव ना. हे
हा ना, हे कंची खडशीचं पिल्लू नाही,
खडशी खडशी
जबरदस्त गुतले हो, मंगाच्या पेक्षा जास्त गुतले.
धर.
आपण म्हणजे उडणार नाही ते. हो का, आपण तीन वेळा टाकलं होतं जाळं का नाही बाबा?
हम्म.
आणि शिंगटे बघा कसले जबरदस्त गुतले, मोठे मोठे. तर शिंगट्या घ्या बरं दोन, ती
हम्म.
कसली जबरदस्त साईज आहे ना.
हम्म. हे हा एक,
आणि ती खडशी तीन,
हा एक, हे लय एखादं.
हा
हम्म.
खडशीचं पिल्लू
बरोबर का?
हा बरं. चला तर मित्रांनो, आता आपण घरी जाणार आहे आणि याची एक जबरदस्त रेसिपी बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो फायनली आता घरी पोहोचलोय आणि का आता सगळं वाटण बिटण झालंय आणि आता आपल्याला मासे भेटलेले त्याची एक जबरदस्त रेसिपी बनवायची. हे का मागे आम्ही यायच्या आधीच वाटलंय, तिने फोन करून सांगितलं होतं की मासे भेटलेत म्हणून. तर याचा आपल्याला जबरदस्त रेसिपी बनवायची आणि आपण दरवेळेस मित्रांनो जास्त कालवण ठेवतोय ना, यावेळेस कमी ठेवणार आहे. आणि मांजरीची लगभग बघा, फर्स्ट आपल्याला कढई ठेवायची, घरगुती मिरची पावडर, म्याव म्याव गप म्याव, हळद. हे वाटण आपल्याला या याच्यामध्ये टाकायचंय. आपण तेल टाकलं होतं त्याच्यामध्ये.
आलं आणि लसूण वाटलं.
आलं आणि लसूण ते वाटले का त्यात?
हम्म. कांदा खोबरा.
हा हा. हीट कशाला ठेवलं? हा टाकते. का हे मासे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे दादा. साफ केलेले मासे मस्त. ए काय झालं?
चटका बसला.
चटका बसला? सगळे मासे बाहेर पडले. चटका बसला वाटतं. हाताला बसला का चटका?
हम्म.
ना जळालं नाही ना? मस्त. का मित्रांनो, आपल्या कालवणाला कसली जबरदस्त उकळी आली. आता आपल्याला चांगलं आटून द्यायचंय घालून. मस्त आहे ना उकळी आली. तर का मित्रांनो, आपलं कालवण रेडी झाले मस्त. एवढं आटवलंय कालवण. हो का, जबरदस्त. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.